नाशिक जिल्ह्यातील सातमाळ डोंगररांगेत समुद्रसपाटीपासून तब्बल ४,०२५ फूट उंचीवर वसलेला आहे अचला किल्ला. हा गड अहिवंत किल्ल्याच्या शेजारी असून त्याचे रक्षण करण्यासाठी बांधला गेला होता. १६३६ मध्ये किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात, नंतर मुघल सम्राट शहाजहानाने शाहिस्ताखानामार्फत जिंकला. पण १६७० मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी परत जिंकून स्वराज्यात सामील केला. १८१८ मध्ये त्र्यंबक किल्ल्यासोबत अचला किल्लाही ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. दगड पिंपरी गावापासून १.५ तासाचा ट्रेक, सोपा पण रोमांचक. आज गडावर पाण्याची टाकी, अवशेष आणि सुंदर निसर्गदृश्ये पाहायला मिळतात. येथून अहिवंत, मोहनद्र आणि आसपासच्या डोंगररांगा अप्रतिम दिसतात. इतिहास, साहस आणि निसर्ग हे सगळं अनुभवायचं असेल तर अचला किल्ला नक्की भेट द्या.